पुन्हा एकदा आभार मानते. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून घ्यावे.
रे
चला बच्चे कंपनी या सगळे.
हे बोलायचं नाही.
या ये पूजा कर, पूजा ये.
म्हणजे गाडी खराब आहे. एखादी कुठे बघू शकतो. ठीक आहे. झालं तरी चालेल. हा इकडे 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 तोंड फिरव. इकडे आमच्याकडे पण
मी तुळसकर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी दळवी सरांना फुल देऊन त्यांचे स्वागत करावे. तुळसकर मॅडम की त्यांनी महाजन सरांचं फुल देऊन तुम्ही पाणी मी तुळसकर
नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं काय ना.
लवकर ये, लवकर ये. बरं ठीक आहे, हे घ्या.
अरे सगळे नन्हे या की दोघेच का? तिला पण उभी का?
ये लवकर.
तू बी राहा, तू बी राहा ना, तू बी ना. तू तिला घेऊन तिला घेऊन तू उभी राहा ना.
ओजस, सगळे गुड बॉय आहेत ना आणि गुड गर्ल आहेत ना? हा.
गुरु आमची हुशार आहेत सगळी.
सगळ्यात पुढे पुढे.
अं,
मॅडम आणि काळे मॅडमचं
दिवशीपासून अपॉइंटमेंट त्यांनी घेतली, त्या दिवसापासून या अंगणवाडी ब्राह्मणवाडीला इतकं छान आणि मूर्त माध्यमातून राबवले जात आहे. म्हणून मला प्रकल्पाकडनं त्यांचा खूप खूप आभार पण मानायचे आहेत आणि त्यांचं अभिनंदन करायचे आणि त्यांना आणि त्यांच्या मदतनीसला दोघींनाही मी हे पुष्प पुष्प देऊन त्यांचं म्हणजे त्यांना स्वागतही करते आणि त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं अभिनंदनही करते ते करते त्यांना. या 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 मॅडम. पहिले हे केले
इन्व्हर्टर.
प्रशिक्षण आहे.
चांगलं आहे. पण दोन मिनटं बोलायचं आहे, पण दुसरा काही प्रोग्राम नाही आहे ना आज आहे.
या या कार्यक्रमासाठी उपस्थित
तुम्ही बोला, मी एक मिनिट
दोन मिनटं
करते की त्यांनी चिन्ह मॅडमचं स्वागत करावं.
मॅडम, थोडंसं त्यांना जायचं आहे.
तिथे जाऊ. पोषण अभियान होऊ शकले नाही, ते दापोलीत आहे. पण दुसरीकडून मला समजलं की सुरुवात ह्या ठिकाणी केल्यापासून, इथे त्याची नियुक्ती झाल्यापासून व्यवस्थित तिथे अंगणवाडीचं सगळं काम शोभेचं केलं आहे.
हा, आणि मुलं म्हणजे
मी
आता मुलं राहायला लागली चांगली.
कमबॅक नव्हती, आता मुलं राहायला लागली.
सहकार्य करणं किंवा आपल्या जवळपासच्या अंगणवाडीच्या अवतीभोवती असणारे जे काही वाड्या आहेत त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करणं आपलं काम आहे, आपण ते करूया. म्हणून मुद्दाम ह्या ठिकाणी पूर्वी हे काम मी सरपंच असताना हे अंगणवाडीमध्ये सुद्धा अंगणवाडीचा विषय येतो आणि त्या विषयामध्ये जर काही मार्क मिळाले पाहिजे तर इथे पाच अंगणवाडी असून सुद्धा जर उपयोग असेल तर पाच अंगणवाडी बाजूला ठेवून एक अंगणवाडी सुद्धा आपल्याला त्याचा मार्कमध्ये बराचसा फायदा होऊ शकतो.
हो. हा, आणि.
तरी वगैरे आम्ही आताच विषय असं ठरवलं की बा इथे कमी काय, ग्रामपंचायत इथे काय दिलं जात नाहीये, ते दोन तीन विषयांचे कोटेशनला तोही मार्गी लागेल. आणि मॅडम ह्या तालुक्यामध्ये काही गटामध्ये सुपरवायझर काम आहे, अशा पद्धतीने काम करत असलेल्या महिलेला किंवा त्याच्या मागे आपण सर्व गावातले ग्रामपंचायतचे सर्व सहकारी किंवा सर्व काम करणारे शासकीय अधिकारी त्या मॅडमला जास्तीत जास्त सहकार्य करा अशी मी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो. आभार मानतो आणि मी दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय भारत. आता आपण जायला मोकळं झालो. हां, समीक्षा येऊ आम्ही.
चला.
काय आहे विषय?
सप्ताहापर्यंत आहे. राष्ट्रीय पोषण सप्ताह अभियानमध्ये राष्ट्रीय पोषण सप्ताह पोषण दर कमी करणे आणि त्यांना निरोगी आयुष्य देणे, त्यासाठी दिवसनिहाय दिवसनिहाय व विषयनिहाय उपक्रमाचे वेळापत्रक आम्हाला प्राप्त झाले आहे.
या वर्षीच्या रिड्युसिंग ओबेसिटी, लठ्ठपणा कमी करणे ही पहिली थीम आहे. त्याच्या आणि त्यांचे फोटो फोटो आणि व्हिडिओ मी पालकांच्या ग्रुपवरती नेहमी शेअरच करत असते. या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे की अंगणवाडी अंगणवाडी केंद्रामध्ये केवळ खेळ आणि कृतींच्या स्तनपान कसे करावे, तसेच या तसेच त्या मुलं जी आहेत अतिकुपोषित आहेत त्यांच्यासाठी भुकेची तपासणी तसेच उर्वरित मुलांचे ग्रोथ मॉनिटरिंग आपण करू शकतो. या वर्षीची पाचवी चौथी थीम आहे पुरुष पुरुष सहभाग, मेन स्टे मेन स्ट्रीमिंग. या थीमच्या या या थीमच्या आधारे आपण वडिलांच्या नेतृत्वाखाली पाककृती स्पर्धा ठेवून पोषण चॅम्पियन म्हणून पुरुष पालकांचा सत्कार करू शकतो. या वर्षाची पाचवी थीम आहे वोकल फॉर लोकल, स्थानिक सक्षमीकरण व स्वावलंबन. या थीममध्ये स्थानिक उत्पादित उत्पादन घेणाऱ्या उद्योगधंद्यांना प्रथम प्राधान्य देणे हे आहे. यामध्ये आपण आपल्या इथे पिकणारे विविध उपक्रम राबवायचे आहेत. त्यासाठी तुम्ही मला सगळे सहकार्य करतातच. मी तुळसकर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी या या थीमच्या आधारे सविस्तर मार्गदर्शन करावे.
उपसरपंच आणि आत्ताचे भावी राष्ट्रीय पोषण माह जो आहे तो दरवर्षी राबवला जातो. म्हणजे एक अंगणवाडीच्या स्तरावर काय नसायचं तेवढासं पोषण निर्मूलनासाठी आजपर्यंत राबवला जायचा, परंतु या वर्षीच्या ज्या वेगवेगळ्या सहा थीम आहेत या फक्त लठ्ठपणा म्हटल्यानंतर काय विचार करतो की आफ्टर म्हणजे डिलेव्हरीनंतर म्हणजे बाळंतपणानंतर येणारी म्हणजे जी लठ्ठपणा आहे तर असं नाही आहे. तर काय होतं की काही वेळा मुलांमध्ये सुद्धा लठ्ठपणा असतो. म्हणजे तो कसा काय, तर ज्यावेळी दर महिन्याला अंगणवाडी केंद्रामध्ये वजन उंचीसाठी तुम्हाला बोलवलं जातं तर त्याच्यासाठी वयोमानानुसार विशिष्ट पद्धतीची, परंतु त्यापेक्षा म्हणजे समजा एक उदाहरणादाखल एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं वजन समजा तीन ते चार वयोगटासाठी एवढं पाहिजे किंवा तीन वर्ष पाच महिन्यासाठी समजा एक सहा, तो त्या मुलामध्ये असणारा काय आहे सांगा, लठ्ठपणा. आता हा लठ्ठपणा म्हणजे नेमकं जीवनशैली म्हणजे काय, तर पालकांना सांगितलं दोन मिनिटात मॅगी, बरोबर आहे, किंवा कोणता असतो की सकाळी उठल्यानंतर मुलं नाश्ता करत नाही आणि नाश्ता म्हणण्यापेक्षा मग ते नाही त्याला मुलाला माझ्या बिस्किट, मुलांना माझ्या बिस्किट आणि दूध, हे जे सगळे बेकरी प्रॉडक्ट्स आहेत ना.
आणि त्याला ओबेसिटी हा ओबेसिटी असं म्हटलं जातं आणि हे ओबेसिटीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आता याचा परिणाम काय होतोय की या ओबेसिटीमुळे मुलांमध्ये वयाच्या सातव्या, अरे आपण काय ऐकतोय, मुलांना शुगर कधी डिटेक्ट होतं आपल्याला? जनरली कधी डिटेक्ट होतं आपल्याला आपल्या एजमध्ये जेंट्स म्हणा किंवा म्हणजे मेनोपॉज याचा अर्थ काय तर पाळी जाण्याचं प्रमाण, आणि शासनाला या थीमवर काम करायची गरज का वाटली हे बघणं गरजेचं आहे. शुगर आणि बीपीचं प्रमाण वाढलेलं आहे. आत्ता गणपतीच्या सीझनमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा गणपतीच्या डी म्हणजे त्या मंडपामध्ये हार्ट अटॅक आला आणि आईच्या मांडीवर कोसळला आणि त्यात त्या मुलाची डेथ झाली. कुठलाच प्रकार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मुलांना त्यांच्या दैनंदिन आहारावर निरीक्षण ही पहिली थीम त्यांनी ठेवलेली आहे. कोणती? तर लठ्ठपणा कमी करणं. आता लठ्ठपणा कमी करणं हे कसं ओळखायचं, तर मी आत्ता म्हटलं तसं की जर तुम्ही ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये येता दर महिन्याला वजन ज्यावेळी घेतलं जातं त्यावेळी त्या अंगणवाडी ताईंकडनं वजन प्रमाणात आहे का, माझं मूल नॉर्मल आहे का. आणि शासनाने आता अशी सोय केलेली आहे, जर ते मूल ओबेसिटीमध्ये असेल, जर ते मूल कमी वजनामध्ये असेल तर त्या आईला किंवा त्या वडिलांना त्याचा मेसेज जातो. काही पालक समंजस असतात, ते माझं मूल कुपोषित का, मला मेसेज आला म्हणजे काय, माझं मूल मग तुमच्या डोळ्यात खुपतं का, असे विचार पुढे पुढे यायला लागतात की दर महिन्याला तुम्ही वजन उंची करायला ज्यावेळी येता त्यावेळी त्या पहिलं काम कोणतं असेल तर तुम्हाला आपल्या मुलाच्या बनवलेली खात नाही. आणि काय होतं की काही वेळा घरात न खाल्ल्यामुळे आई पालक जे आहेत ते डबा घेऊन डबा देतात, बरोबर डबा खातात. काही ठिकाणी सुद्धा काय करतात, नको आहे ते मोबाईल द्यायचा, ते असं घेऊन बसणार आणि आपण एक इकडे घास एक इकडे घास की ते गे
तिकडे समीप असेल तिकडे पण छत्री आहे.
मुलं काय करतात की ॲटोमॅटिकली ते मोबाईलचं म्हणजे त्याच्यासाठी एक क्लिप म्हणजे आयडिया तुम्ही यूज करू. गशींना पण पत्र दिलंय आणि बीडीओंना पण दिलंय, तर त्यांनी
आम्हाला पत्र द्या, आम्ही तुम्हाला माहिती देतो.
चालेल. दुसरं कारण बरोबर आहे. त्यानंतर प्रॉपर त्यांचं खेळणं वगैरे हे होत नाही आणि म्हणून आज अंगणवाडी राबवून त्या मुलांकडे लक्ष दिलं जातं. सो फॉलो करायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. मुलांचा स्क्रीन टायमिंग कमी केलं, त्यानंतर दुसरं काय, दैनंदिन जे तुमच्या घरामध्ये जे काही शिजतं ते त्यांना वेळेत देणं. थोडंसं पलीकडे जाऊन तुम्हा सगळ्यांना एक विनंती करते, तुम्ही देखील कमीत ते सकाळी दहा वाजेपर्यंत असलेली ना न्याहारी करायची.
म्हणजे या कुप ह्याच्या माध्यमातनं तुम्हाला पोषण अभियानाच्या माध्यमातनं सगळ्यांना विनंती करते की सकाळी दहा पर्यंत आपला दहाच्या आत जे काय असेल ते आपला न्याहारी वजा नाश्ता करायचा आहे. कारण काय होतं की सगळ्यांचा आवरेसवर मुलांना शाळेत सोडसवर बारा एक वाजल्यानंतर मग जेवण आणि नाश्ता आपला एकच होतो, तर कधीही निघतो तेव्हा. पण याच्यासाठी सकाळी चहामध्ये चाळीस कॅलरीज असतात आणि हे चाळीस कॅलरीज पूर्ण कमी करण्यासाठी कमी राहिल्यापासून बाळ जन्माला येईपर्यंत मुलगी पाणी गेलं आणि त्या बाळा आणि त्या बाळा वाढलेलं आहे. त्यानंतर काय झालं, ते बाळा डिले सिझर झालं, बाळाचं वजन दोन किलो दोनशे ग्रॅम, हे दोन किलो दोन तीन किलो, बरोबर आहे ना? म्हणजे पूर्वी ते प्रमाण अडीच किलो किलोचं होतं आणि ती त्या पहिल्या चिकाच्या दुधातनं मिळत असते, त्यामुळे ते रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली. पर्यायाने त्याला काय झालं, फुफ्फुसांना इन्फेक्शन झालं, डोळे उघड इकडे बाळ तिकडे, बाहेर घेऊन जातात. म्हणजे प्रत्येकाला आपली काळजी घेण्याची अपोज जर एखादे डॉक्टर त्या गोष्टीसाठी तयार नसतील तर सेकंड ओपिनियन घ्यायला काही हरकत नसते. मग तेही आपण मातेने सुद्धा, कारण आता काय होतंय की ॲनिमिया मुक्त चालू राहते. ॲनिमिक मुलगी जन्माला आली तर ती ॲनिमिक पुढे तशी पडतो, नंतर मग ते पुढे चक्र असं सुरू राहतं. काय होतं, ॲनिमिक बाळ जन्माला येतं, पर्यायाने रक्ताची कमतरता, या सगळ्या गोष्टी चालू राहतं. म्हणून जर माता पालकांनी याच्या बाबतीत सुरुवातीपासून जर काळजी घेतली तर निश्चितच आपल्याला त्याचा काय होऊ शकतं, फायदा होऊ शकतो. याच्यासाठी आणखी एक मुद्दा की साधारणपणे वयाच्या दोन वर्षापर्यंत बाळाच्या मेंदूची वाढ जी असते ती ऐंशी टक्केपर्यंत होत असते. त्यामुळे ऐंशी टक्के वाढ होण्यासाठी आपल्याला आवश्यक ज्या काही गोष्टी आहेत या अंगणवाडीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचत पोचल्या जातात. त्या कशा काय, तर आमच्या अंगणवाडी सेविकांना आरंभ नावाचं एक प्रशिक्षण दिलं गेलं, त्याच्यामध्ये एक सर्वे झाला. त्या सर्वेमध्ये असं सांगितलं गेलं की चार पद्धतीचे गट केले गेलेले होते आणि त्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना मार्गदर्शन म्हणजे ज्या ज्या बालकांना गट करून त्यांच्या मेंदू म्हणजे विशिष्ट कृती त्यांना सांगितल्या गेल्या आणि त्या कृतींचं एकंदरीत हे बघितल्यानंतर त्यांच्याकडनं मिळणारा रिस्पॉन्स बघितल्यानंतर आपल्याला त्यातनं असं कळलं, म्हणजे मी ज्यावेळी ते प्रशिक्षण घेतलं त्यावेळी मला इतकं वाईट वाटलं की हे जर प्रशिक्षण आम्हाला मिळालं असतं किंवा आमच्या आईवडिलांना मिळालं असतं, निश्चितच आम्ही चांगल्या पदावर आज खूप चांगल्या पद्धतीने काम करतो केलं असतं. म्हणजे आताही आहोत पण सांगतो, कारण त्या दोन वर्षापर्यंत ऐंशी टक्के मुलाच्या मेंदूची वाढ होत असते.
आणि त्याचा विकास होत असतो. त्यामुळे दोन वर्षापर्यंत मुलाची डेव्हलपमेंट जी आहे ती प्रत्येक आईच्या हातात असते. त्याच्या आहारामध्ये, त्याच्या विचाराला खाद्य देण्यापासून सगळं काम हे कुणाचं असतं? आईचं असतं. आणि म्हणून या बाळपणामध्ये काळजी आणि त्याच्या आहार, वैचारिक, त्याच्या बुद्धीला खाद्य कसं दिलं गेलं पाहिजे हे आईवर अवलंबून असतं. आणि त्यासाठी म्हणजे थोडक्यात मुलांना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याकडे खेळणी दिली जातात. मुलांना खेळणी नको आहेत, त्यांना खेळ हवाय. आता हा कसा, तर उपलब्ध तुमच्या घरामध्ये जे काही साहित्य आहे, टोमॅटो दाखवले किंवा कांदा किंवा भांडी, ताट, वाटी ह्या गोष्टी जरी दाखवल्या तरी त्याच्या माध्यमातून सुरुवातीचं शिक्षण जे आहे ते मुलांना आपण घरातच देऊ शकतो. त्यानंतर पुढची जबाबदारी आमच्याकडे येते, म्हणजे कुठे, आणि याच्यासाठी आपण काम करतो. पण वय वर्ष दोन होईपर्यंतच्या मेंदूचा विकास ऐंशी टक्के, आता शंभर पैकी ऐंशी टक्के म्हणजे बघा ना, विचार करा. आणि म्हणून आपण म्हणतो ना की माझं मूल हट्टी झालंय, कारण का त्या सवयी आपणच लावलेल्या असतात घरात. पाहिजे म्हणजे मेंदूने ते तेवढं काय केलेलं असतं, ग्रास्प केलेलं असतं. त्या सवयी चांगलं त्यांच्या मेंदूला खाद्य, म्हणजे तसं खाद्य नाही तर वेगवेगळे खेळ किंवा चांगलं काहीतरी इंटेक करण्याचे वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवले पाहिजेत, तर त्याचा फायदा होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की पहिलं चिकाचं दूध, त्यानंतर सहा महिने पूर्ण फिडिंग, सहा महिन्यानंतर सेमी सॉलिड सॉलिड फूड तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे ना घट्ट ना पातळ. त्याच्यानंतर पाणी कधीपासून द्यायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असतातच. परंतु आजच्या जीवनशैलीमध्ये जी नाही अंगावरचं पाजलेलं पुरत नाहीच्या नावाखाली ॲटोमॅटिकली बाटली सहभाग प्रत्येक वेळी आईनेच यायचं असं नाही, आणण्यापुरतं आणि सोडण्यापुरतं आई पप्पांना नाही द्यायचं. चला उपक्रम आज तुम्ही पण करा म्हणून काय बघू,
घ्या घ्या डबा.
ती चपाती भाजी काय कोण खाणार का? मी येऊ?
नाही नाही, तो नाचतोय म्हणून तो नाचतोय त्याच्यावर.
हा डबा कोणाचा आहे? तुझा आहे?
नाही नाही, याचा आहे.
बरं झालं, बाहेर बसून खा. आता उद्याच एक उपक्रम आहे की वडील पालकांनी पोषण अभियानामध्ये एक पाककृती करून आणायची आहे. असं झालं. पण मला काय म्हणायचंय, आपण हा हेच सगळं चालतं हो, पण आपण त्याचं महत्व नसतं ना की एक दिवस पप्पा पालकांना पाठवा.
त्यांना एक दिवस काय करायचं, आजोबा असतील तरी पाठवा, पप्पाच पाहिजे असं काय नाही. म्हणजे मुलं प्रत्येक काय वेळ करतात की नाही आजोबा पप्पा असले तरी नाही आजोबा तुम्ही चला, आजोबांना पाठवा. त्याशिवाय आपल्याला पण कळणार नाहीतर आपले डबा उघडून कुरकुरेचं एक पॅकेट फोडून देतील पोषण अभियान. आ तर असं नको व्हायला की पुर म्हणजे पुरुष पालकांना सुद्धा समजावं. आणि मला वाटतं गणवे मॅडम आमच्या तितक्या केपेबल आहेत की त्या तसा तो उपक्रम राबवतील.
राबवणार आहे उपक्रम.
हां, त्यानंतर आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे, लोकल बऱ्याच गोष्टी अशा पिकतात की ज्याची नावं सुद्धा आपल्या मुलांना ना आपल्याला पण माहिती नसतात की त्यापासनं काय काय बनवलं जातं, किंवा अशी जुनी काही भाज्या आहेत त्या आपल्याला माहिती नसतात. तुम्हाला माहिती आहे पानफुटीची भाजी करतात? पानफुटी पानफुटी कशासाठी वापरतो आपण पानफुटी माहिती आहे? पुस्तकात ठेवायचो आपण त्याला असं म्हणजे किड्यांसारखी अशी पा हे यायची ती. हां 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 स्टोनसाठी, हां त्याच्यासाठी वापरली जाते.
नाही नाही, पानपोई पानपोई.
पण आपल्या किडनी फिल्टरायझेशनसाठी सुद्धा त्याचा म्हणजे ती भाजी वापरली जाते. आणि असं नाही की म्हणजे साधारणपणे हा जो अलिबाग रायगड पट्टा आहे ना त्या ठिकाणी त्या पानफुटीची भाजी करतात ते, म्हणजे ते सीझनल आता साधारणपणे ह्या श्रावण महिन्यामध्ये ती भाजी करतात. त्यानंतर कुडा ती बीपी आणि शुगरसाठी, बीपीसाठी आणि शुगरसाठी त्या भाजीचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणजे शुगर लेवलच्या अगोदर, रात्रीच्या जेवणाच्या अगोदर आणि सकाळ दुपारच्या जेवणाच्या अगोदर. काही वेळा बघा आपला दातदुखीचा त्रास होतो तर ती आंब्याची कोवळी पानं पण चघळून आपण टाकू शकतो, किंवा पेरूच्या पानांच्या ते उकळून त्याच्या गुळण्या जर इमर्जन्सीला आपल्याला प्रत्येक वेळी डॉक्टरकडे जाऊन त्यावर उपाय करण्यापेक्षा त्या ठिकाणी असे काय तिथं त्यांनी वोकल फॉर लोकल हे कशासाठी, मॅगी म्हणून नाचणीच्या शेवया, मॅगी म्हणून तांदळाच्या पिठाच्या शेवया हातावर करायची म्हणजे शेवया आणि त्याची खीर ॲज अ मॅगी म्हणून सबस्टिट्यूट आपण ते मुलांना सुरुवात केली तर त्याचा ॲटोमॅटिकली फायदा होऊ शकतो ना. जे इन्स्टंट प्रॉडक्ट आहेत, कारण आपल्या या धकाधकीच्या जीवामध्ये आप जीवनामध्ये आपल्याला इन्स्टंट सगळं पाहिजे असतं. उपमा सुद्धा ते एक पॅकेट मिळतं, ते टाकलं पाण्यात झालं. किलोचा रवा जर आणून भाजून व्यवस्थित ठेवला तर लागेल तेव्हा वाटी वाटी अर्धा वाटी घेऊन यांना विनंती केली. अंगणवाडीचं डिजिटलायझेशन मॅडमनी खूप छान यूट्यूबर दादा हेच आहे.
थोडक्यात मॉडेल मॉडेल म्हणून, ॲज अ मॉडेल म्हणून कसा इतरांना मांडता येईल, इतरांसमोर त्या अंगणवाडीचं थोडक्यात प्रसिद्धी कशी कर उपक्रम राबवत असतात, त्यांचं कौतुक पण करते. आणि मला इथं एक आणखी गोष्ट सांगावीशी वाटते. इंदोरला एक प्रशिक्षण आहे तीन दिवसांचं, सेविकांमधनं मी मॅडमची निवड केली आहे आणि खरंच त्यांचं इतकं कौतुक करण्यासारखं आहे ना. खरं सांगायचं म्हणजे आम्ही दोघी एका नावेत सवार आहोत, त्यामुळे त्यांच्या ज्या लोकांनी त्यांना असंच सहकार्य करा आणि ही अंगणवाडी कशा पद्धतीनं अधिक चांगल्या पद्धतीने नावारूपाला येईल हे आपण आता थोड्याच दिवसात बघणार आहोत. आणि खरंच म्हणजे तीन महिन्यात या अंगणवाडीचं रूप आणि सगळ्यात महत्त्वाची साथ करतात, त्यामुळे त्यांचंही कौतुक. आणि तुम्हा लोकांना पुन्हा एकदा विनंती करते की तुम्हाला येईल. मी गणवे मॅडमचे तसंच तर विशेष आभार मी आमच्या दादा नाव काय, दोन क्यू कोणते, क्वालिटी आणि क्वांटिटी. क्वालिटी दिली की क्वांटिटी वाढणार, बरोबर आहे ना? मग जर तुम्ही चांगल्या पद्धतीत तर मला खूप वेगळाच अनुभव पालगड बीट आणि हरणे बीट आणि त्याचबरोबर पूर्ण प्रकल्पात छान पद्धतीनं कालच्या अभियानाची म्हणजे माझ्याकडे प्रशासक पण चार्ज आहे आणि बाकी पूर्ण प्रकल्प, तर त्यामुळे सगळीकडे जाणं शक्य नाही. मॅडमनी पण मला फोन केलेला होता, मॅडम याल का, त्यावेळी माझी ग्रामसभा होती, सोंडेघर प्रशासक असल्यामुळे मी तिकडे होते, त्यामुळे मला येता आलं नाही. दहा टक्के तरी तुम्ही जरी थोडंफार तुमच्या विचाराच्या माध्यमातून होत असतो. जाता जाता एक उदाहरण सांगते. इथं सोंडेघरला तर परवा आम्ही असंच बोलत बसलेलो एक विषय, तर त्यांचं एक त्यांचं बाळ आहे, मोठी मुलगी आणि बाळ आहे. तर नाही म्हणते मी इकडे आल्यानंतर तो घरीच असतो आणि तिकडे चल तू मार घाला. म्हणजे मला काय म्हणायचंय की मुलं जी आहेत ती अनुकरणप्रिय असतात, जे तुम्ही द्याल तेच तुम्हाला ते रिफंड करत असतात. त्यामुळे पुन्हा एकदा जे काही पालक आहेत त्यांना सगळ्यांना, आणि हे शास्त्रीय दृष्टिकोनातून सिद्ध झालेलं आहे आणि त्या देशाचं नाव पण सांगते मी तुम्हाला, या देशा
या कार्यक्रमाचा इथे बोलवण्याचा एक मुख्य उद्देश आहे, दोन हजार अठरापासून या देशभरामध्ये हे एक सप्ताह सर्व.